लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत सातव्या दिवशीच्या गणपती विसर्जनास सुरुवात. सांगलीत सातव्या दिवशीच्या गणपती विसर्जनास सुरुवात झाली आहे. यासाठी गणेश भक्तांकडून सांगलीच्या कृष्णा नदीच्या सर्व घाटांवर गर्दी चालू केली आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा घोषणा देत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जात आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनाकडूनही व्यवस्था करण्यात आली आहे.